नमस्कार. रमा, साई आणि अक्षय यांचा प्लॅन ठरलेला असतो. रमा अक्षयला म्हणत असते, अहो सात वर्षाचा बदला घ्यायचा आहे त्या इरावतीकडून, तिला सहजासहजी सोडायचं नाही आपण, तिला तिची लायकी दाखवायचीच. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तू काळजीच करू नकोस, तिला तिची लायकी मी दाखवणार आणि तीही अशी तशी नाही तर चांगलीच. रमा तिने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, माझ्या मुलीपासून तिच्या आईला लांब केलं, यासाठी तर मी तिला कधीच माफ करणार नाही. पण रमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी ती इरावती आपल्या पुढे दोन पावलं तरी असणारच, त्यामुळे आपल्याला चालाकीने तिचा सामना करावा लागणार. इकडे इरावती खूपच घाबरलेली असते, तिला खूप धाप लागलेली असते. ती म्हणत असते, रमा रमा परत आली तर काय होईल, मी एवढे वर्ष जे प्रयत्न केले ते सगळे मातीमोल होतील, काय करू मी? अक्षयला काही करून मला तिथून हलवायला पाहिजे, नाहीतर सगळं काही संपलं. तेवढ्यात मात्र अक्षयचा इरावतीला फोन येतो आणि तेव्हा इरावती अक्षयला म्हणते, अक्षय असशील तसा तिथून निघ, मला तू तिथे काम केलेलं नको. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या आत्या ग, आज संध्याकाळपर्यंतच मी पुण्याला येतोय आणि तेही कायमचं. हे ऐकताच इरावती बोलते, अक्षय अक्षय अरे thank you, मला तू माझ्यासोबतच पाहिजेस बाळा, बाळा लवकरात लवकर तू इथे निघून ये, आपण काहीही खाऊ, आपल्याकडे पैसा नसला तरी चालेल, पण आपण प्रेमाने जगूया. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो ना, प्रेमाने जगण्यासाठी आणि प्रेमाने जगवण्यासाठी मी तिथे येतोय, आता तू बघशीलच मी तिथे आल्यावरती काय काय होणार आहे ते. तेव्हा मात्र इरावती घाबरते आणि लगेच बोलते, अक्षय अरे तू असं का बोलतोयस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काही नाही आत्या, अगं मी सहजच असं बोललो. आणि लगेच तो तिथून निघालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, शशिकांत इरावतीला म्हणत असतो, आला आला तुझा कर्दन काळ जवळ आला, इतके वर्ष तू रमा आणि अक्षयला वेगळं ठेवलंस ना, आता ती रमा तुझ्याजवळून बदला घेणार. अगं त्या रमाला एवढी तू साधी समजू नकोस, त्या रेवाला भारी पडली होती. अगं त्या रेवाने तर तिला किडनॅप केलं होतं, तिच्या डोक्यावर बंदूक रोखून तिला मारण्याचा प्रयत्न केला होता, पण तरीसुद्धा ही पुरून उरली. तुला माहिती तरी आहे का, हिनेच तिच्या डोक्यावर बंदूक रोखून हिला पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. तेव्हा मात्र इरावती बोलते, ते काही असलं तरी ह्या रमाला माहिती नाही की इरावती कोण आहे ती, ही इरावती काय काय करू शकते ती. तेव्हा मात्र शशिकांत बोलतो, तुला माहिती नाही ती रमा काय काय करू शकते ती. आलाय आलाय तुझा कर्दन काय जवळ आलाय आणि तुला आता कळेलच तुझी कशी वाट लागणार आहे ती. इकडे इरावती हॉलमध्ये बसलेली असते.
तेवढ्यात अक्षय मोठ्याने ओरडतो, आत्या अगं आम्ही आलोय. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, आली का माझी आरोही कुठे आहे? आरू बाळा ये की लवकर. तेवढ्यात मात्र आरोही बोलते, आई आई चल ना ग. तेव्हा मात्र इरावतीचं लक्ष दरवाजाकडे जातं आणि जेव्हा ती रमाला बघते तेव्हा मात्र तिचे धाबेच दणाणतात. इरावती मोठ्याने बोलते, थांब तिथेच, तुझी हिंमत कशी झाली इकडे यायची? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तोंडातून एकही शब्द काढू नकोस आत्या, नाहीतर एकेकाची वाट लावायला मी सुद्धा मागे पुढे बघणार नाही. तू काय वागतेस कळतंय का तुला आत्या? माझ्या आयुष्याची वाट तर लावलीसच, पण आता जर का तू रमाला थांबवलंस ना तर तुझ्या आयुष्याची वाट लावायला मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र खूपच इरावती चिडलेली असते. इरावतीला खूप राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय अक्षय अरे तू असं का करतोयस? अक्षय अरे तू माझा विचार कर ना. अक्षय जर का तू माझा विचार करत नसशील तर मात्र तू स्वतःच तोंडघशी पडशील. तेवढ्यात मात्र तिथे शशिकांत येतो आणि शशिकांत बोलतो, रमा रमा तू आलीस बाळा. तेव्हा लगेच रमा बोलते, ओ शशिकांत मुकादम, पहिल्यांदा तुमच्या बोलण्याला मी फसले होते, पण आता नाही हा. आता काही झालं तरी ही रमा तुमच्या बोलण्याला फसणार नाही. ही रमा आता तुम्हाला पुरून उरणार आणि काही झालं तरी सुद्धा या रमाला आता सर्व काही कळून चुकलंय. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला आता माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र रमा घरामध्ये पाऊल ठेवते आणि इरावतीचा गळा आवळत तिला पाठी नेत असते. एका भिंतीला जोरात तिला पकडून ठेवते आणि म्हणते, इरावती दिवस मोजायला घे, कारण दिवस खूपच कमी राहिले तुझे. कारण ही रमा अक्षय मुकादम तुझ्या आयुष्याची वाट लावण्यासाठी इथे आली आहे आणि परत कधीच तुला उद्ध्वस्त केल्याशिवाय ती परत कधीच जाणार नाही आणि मुळात जाणारच नाही आहे, तर अक्षय मुकादम आणि आरोहीसोबत सुखाने इथे राहणार आहे. तेव्हा इरावती रमाला ढकलून देत म्हणते, काही झालं तरी मी तुमच्या सुखाचा संसार होऊ देणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तोंडाला आवर घाल तुझ्या, माझ्या रमाला ढकलण्याची हिंमतच कशी झाली तुझी? आणि खरं सांगायचं तर माझ्या रमाला तू माझ्या आयुष्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलास. इरावती तुला सोडणार नाही मी, तुझी लायकी तुला दाखवेन. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अक्षय अरे काय बोलतोयस तू? या रमाला तू आपल्या घरात का घेऊन आलास? तेवढ्यात मात्र सीमा तिथे धावत धावत येते आणि ती वेड्याच्या ह्याच्यात असते, ती वेड्यासारखी वागत असते. रमाला बघताच ती म्हणते, रमा आली, रमा आली, माझी रमा आली. आणि ती जाऊन ती रमाला मिठी मारते.
तेव्हा मात्र रमाला खूपच भरून येतं. सीमाची झालेली वेड्याची अवस्था बघून तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती अक्षयला म्हणते, अहो हे सर्व काय होऊन बसलं? तेव्हा अक्षय रमाला बोलतो, तू गेल्यापासून आईने स्वतःच्या मनाला खूपच लावून घेतलंय आणि म्हणूनच तिला हा झटका आला. तिथपासून ती अशीच करते, तिला अगदी लहान मुलासारखं सावरावं लागतंय. तेव्हा मात्र रमा सीमाला जवळ घेत म्हणते, आई तुम्ही काही काळजी करू नका, ही रमा तुमच्यापासून आता लांब जाणार नाही, तुमच्या जवळ कायमची राहायला आली आहे. आई मी तुमच्यापासून कधीच लांब जाणार नाही. तेव्हा मात्र रमाच्या चेहऱ्यावरून सीमा हात फिरवत असते आणि म्हणत असते, रमा रमा तू कुठेही जायचं नाहीस, रमा तू इथेच राहायचं आहेस, कळतंय का? तेव्हा लगेच रमा बोलते, हो मी इथेच राहणार, मी कुठेही जाणार नाही आणि कसलीही काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र रमा इरावतीला बोलते, इरावती आता तर तुझी वाट लागली, तुझ्यामुळे माझ्या आईंची ही अवस्था आहे, तुझ्यामुळे मी माझ्या आईला गमावलंय, पण आता मात्र तू तुझ्या आयुष्याची कशी वाट लागेल ना ती बघ. अगं तुझे दिवस भरलेत इरावती, आता तू स्वतःला सावरू शकणार नाहीस असे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, रमा तुला नाही कळणार, ही इरावती तुला पुरून उरणार आणि काहीही झालं तरीसुद्धा मी तुझा संसार अक्षयसोबत सुखाचा होऊ देणार नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमा इरावतीला भारी पडतील का आणि खरोखर इरावतीला कायमचं गजाआड पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.